योगिराज श्री चिंतामणी महाराज चरित्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय सद्गुरु सुखदीपा, जगतारका विराट रूपा, भक्तरक्षका माय बापा, करिसी पापा खंडन. अज्ञान तो अंधकार, कामक्रोध ते विवर, लोभमोहादी डोंगर, पडिला दुस्तर तया माझी. मदमत्सराचे काटे, दंभ अहंकाराचे सराटे, तेणे पुढती नखे बोटे, भाळ फुटे तयावरी. ऐसा पडलो संकटी, पूर्व पुण्य होते गाठी, त्यायोगे पावली भेटी गुरुरायाची ये काळी. बोध दिवटी हाती घेऊन, अज्ञान जाळिले संपूर्ण, मग दिधले दिव्य ज्ञान, जन्म मरण चुकविले. बाळकाचा अपराध, माता न करी तयाचा खेद, तेवी मी मतिमंद, सांडोनी क्रोध कृपा करीजे. एकाग्र करुनिया मन पुढे करावे, श्रवण कोठे चळो न दिजे मन सिंहावलोकन करावे. मागील अध्यायी साचार, जहाज नेले पैलपार, आनंद पावला सावकार करी गजर नामाचा. या प्रकारे करुनी सावकार वर्णी चिंतामणी अघटित दावून करणी भक्ता लागोनी रक्षितसे. जे जे मिळे चिंतामणीसी तत्काळ अर्पावे धर्मासी, संग्रह नाही तयासी करणी ऐसी तयाची. एवढे अंगी सामर्थ्य तरी न धरी अभिमान, व्यर्थ ते ते भक्तासी काय बोलतो शरण तुम्हा ते मी असे. भक्ताविण देवा दुजा नाही विसावा. करी आवडी सेवा साकार होऊनी तयाची. चिंतामणी निश्चिती षटकर्मे नित्य करीती, मुखी नाम गाती दया चित्ती साठवी. यजन आणि याजन प्रतिग्रह आणि दान अध्ययन आणि अध्यापन ही सहा कर्मे जाणीजे. तव कोणे एके दिवशी योगी मार्गशीर्ष मासी आमंत्रणे देऊन द्विजांसी पुण्यतिथीस ते करी. आर्त पहावे योग्याचे वर्तमान कळेल तयाचे, केवी ब्रीद भूतदयेचे पहावे साचे कैसे असे. बैसला होता संकल्पा लागुनी सवाल ऐकता श्रवणी उठला तो चिंतामणी सिद्धान्न त्यासी अर्पिले. अन्न घेऊनी त्वरित येर येराते अवलोकित हा अवतारी होय सत्य जाहले गुप्त तेदवा. यापरी जाहले गुप्त सर्वांनी देखिले तेथे हे भगवंत केवळ येथ होऊन अतीत आले पै. योगी जाणे तयाचे अंतर आम्हासी न कळे विचार परस्परे बोलती साचार तव तेथे दोघे विप्र कोपले. क्रोधे बोलती ते विप्र तात्काळ सोडिले पात्रे आम्ही सोडूनी फकीरा अन्न साचार का दिले. हे पाहून तये क्षणी हात जोडूनी चिंतामणी कर्माभिमान टाकुनी माझे वचनी चित्त द्यावे. ते नव्हते गा फकीर प्रत्यक्ष ते हरिहर पहावया माझे अंतर आले झडकरी ये समयी. ऐसे मज समजले म्हणून तयासी अन्न दिधले क्षमा पाहिजे केले भोजन वहिले करावे.
ना तरी दुसरे अन्न सिद्ध करीन तुम्हा कारणे, मग करावे भोजन दीनवदन बोलतसे. न ऐकती तयाचे वचन परम खवळले दोघे ब्राह्मण, योग्यास बोलती क्रूर वचन ते ग्रंथी जाण लिहिता नये. अवेरुनी चिंतामणीसी गेले दोघे निज मंदिरासी. पाचारिले पुन्हा त्यासी विचार मानसी त्यांच्या न ये. राहिले जे ब्राह्मण तयासी विचारी योगी लीन, तुमचे कैसे वर्तमान मजकारणे सांगावे. तव ते द्विजवर बोलती आम्ही असो तुमचे अंकित, जे विचार आपुले चित्ती ते आम्हा प्रती कल्याण. मग ब्राह्मणा दिधले भोजन स्वस्थ करुनिया मन, दक्षिणा देऊनिया जाण बोलती वचन तयाप्रती. ऐका विचार शास्त्राचा शोध पहावा तीर्थाचा, दान द्यावया सत्पात्राचा अधिकार साचा पाहिजे. करावया अन्नदान न पहावे याती गुण, हेची असे प्रमाण निगम जाण बोलती. तथापि तयासी मी बोले दुसरा पाक होईल, स्थिर व्हावे एक पळ उतावळे न व्हावे. अवेरून माझे वचनासी पुरोहित गेला घरासी, आजपासोनी माझे वंशी गुरुपूजनासी न करीती. तयाचा तो पुरोहित तो भोजनी जहाला तृप्त, तया दिधले उपाध्ये कृत्य करीती शपथ तेदवा. आजपासून जाण याचेच करावे पूजन, ऐसे वदले वचन निज वंशा कारणे तेदवा. त्या दिवसापासून दुसरे पुरोहित जाण योगियांनी केले मान्य, तैसेच सर्व जन करिताती. जयाने केला अभिमान ते आचवले हिताकारणे, जो जहाला अनन्य अखंड कल्याण तयाचे. जया पाहिजे कल्याण तेणे सोडावा अभिमान, तया तुष्टे गजवदन भार संपूर्ण वाहे तयाचा. यापरी योगेश्वर संस्थानी नांदती साचार. <clears throat> तव दुसरे चरित्र जहाले विचित्र ते ऐका. देहूस तुकाराम राहती तयासी कळली ही कीर्ती, तेणे विचारून चित्ती दर्शनाप्रती निघाले. तुकया येतो दर्शनासी हे कळले योगियासी, सांगे आपुले भक्तासी आज तुकया भेटेल. ऐसे बोलती वचनी तुका देखिला ते क्षणी, मग तया बोलती वचनी भोजना लागुनी उठावे. तुकयाने केली विनंती माझे दोघे माझे सांगाती, तीन पात्रे निश्चिती आम्हाप्रती मांडावी. मांडून पात्रे तीन विठ्ठल आणि रुक्मिणी, योगियासी बोले वचन गजवदनासी आणावे. ऐसे तुकया बोलत तव काय बोलिला अनंत, योगियाकडे पाहे निश्चित रुक्मिणीकांत बोलतसे. तुकया पाहे चिंतामणीसी तव प्रत्यक्ष देखिले गणेशासी. मग नमन करुनी तयासी सोडी कल्पनेसी तेदवा. मग तुकयाने केले अभंग पाहती ते सर्व जग, तयातील भावगर्भ तुम्हासी सांग कळवीन. दृष्टी देखिला गजानन तैसेची वर्णिले ध्यान, एथ देऊनिया मन करावे श्रवण आवडी. तुकया स्तवी चिंतामणीसी उभयरूपी तुची होसी, अज्ञानी स्थापिती द्वैतासी साकार निराकार म्हणती पै.
ऐसे ते शब्दज्ञान व्यर्थ म्हणती अनुभवाविण, ते आज मज दिनाकारणे सत्य करुनी दाविले. जगा दिससी माणूस आम्हा भक्ता तूचि विघ्नेश. जगा दिसती दोन कर परी चार कर भक्ता दिसती. आयुधेही साचार फरश अंकुश उंदीर पाश आणि अभयकर तुकया थोर संतोषला. भाळी शोभे चंद्र गळा नवरत्न हार भ्रुकुटी तेज अपार दुजा दिनकर शोभतसे. दुर्वांकुर शोभतसे मस्तकी आमोदे भ्रमर होते सुखी त्यापरी मूर्ती निकी तुका अवलोकी तेदवा. धन्य तुम्ही योगेश्वर साकार तोचि निराकार पाहसी भक्तांचे अंतर साच विचारे वर्तसी. हे मज आली प्रचिती तुमची काय करू स्तुती तव दर्शने जहाली पूर्ती धन्य जगती मी एक. ऐसे बोले जो तुका भक्त रूप पालटोनी त्वरित मानवाकृती सत्य पाहे निश्चित मागुती. मागुती तुका दंडवत तया ते घाली निश्चित आम्हीच देव नेमस्त हे नाम विख्यात तेपासुनी. मग स्तविला योगेश्वर तुझा महिमा असे थोर तुते स्तविती जे नर तेही थोर या लोकी. तुते आठविता पाही दुभती वांज गायी वंध्या स्मरता हृदयी पुत्र त्याही पावती. विठ्ठल आणि गणपती जे एक न मानिती चित्ती ते नरक जाती निश्चिती सुटका कल्पांती न होय. ऐसे बोलुनिया पायी प्रसाद घेऊन लवलाही संतोष पावला हृदयी तुकया पाही तेदवा. ऐसे करुनी स्तवन तुकयाने केले नमन मग निघाला तेथून देहू कारणे जातसे. अन्य ग्रंथी कथन केले असे ऐसे जाण की तुकयाचे केले छळण ते ज्ञानी प्रमाण न मानती. कल्पद्रुमीचा विहंगम पाही न जाय कधी उल्कागृही तेवी योगी भक्त पाही कल्पांतीही छळेना. जेणे इंद्रभुवनी शय्या केली तो न राहे बाभळी खाली तैसा योगी भक्ता न छळी वदन कुरवाळी तयाचे. तैसे तुकयाचे छळण नाही केले चिंतामणीने अनुभव उभयता कारणे जहाले जाण सारखे. जेवी हिऱ्याने हिरा चिरती लोह लोहाने आकारती तेवी साधू साधुते जाणती उभय प्रचिती ज्ञानिया. धर्म आणि दुर्योधन दोघा सांगे नारायण दुष्ट सृष्ट निवडून आणा शोधून वेगेसी. दुर्योधना न मिळे सज्जन धर्मासी न मिळे दुर्जन. यापरी होय ज्ञान जाणती खूण तयाची. समबुद्धी जाहल्याविण न साधे गा संतपण. जेथे खेळे गजवदन द्वैत जाण नसे तेथे. सूर्य आलिया घरासी कशास दीपिका पाहिजे तयासी. कुबेर आलिया घरासी कवडी तयासी अर्पिजे. जेथे वसे गजानन तेथे कैसे द्वैत भान. धन्वंतरी कारणे व्याधी दारुण पिडेना.
ज्यासी नसे अभिमान जवळी नसे असे नियमन, तुकयाचे करावे छळण हे त्या पासून न घडेची. इति श्री गणेश भक्तचरित्र श्रवण करोत पवित्र, केशव तयाचा आज्ञाधारक करी नमस्कार श्रोतया. चार प्रसंग निश्चिती गुरुकृपे पावली प्राप्ती, ती तुम्हा संतांप्रती सुमने निश्चिती वाहिली. श्री मंगलमूर्ती प्रसन्न. चतुर्थोऽध्यायः समाप्तः. चिंचवड स्थित श्री मोरया गोसावी सुपुत्र श्री योगिराज श्री चिंतामणी महाराज की जय.